आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या ठिय्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. आज दुपारपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा कडू यांनी दिलाय. हजारो समर्थकांसह कडू नागपुरात दाखल झाल्यानं जामठा परिसरात ट्रॅफिक जॅम झाला आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन तसंच मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या हक्कांसाठी काल नागपूरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वात महाएल्गार आंदोलन करण्यात आलं. दिवंगत नेते रासू उपाख्य दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या दुपारी 3 वाजता होणार आहे. हा सोहळा दिवंगत नेते रासू गवई स्मारक अमरावती इथं होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते स्मारकाचं लोकार्पण होईल. उद्घाटन सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसंच राज्यमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित राहणार आहे. भंडारा जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे धान पिकाचं मोठं नुकसान झालंय. यात सुमारे 8,500 हेक्टरवरील 20,000हून अधिक शेतकरी बाधित झाले आहे. कापणी करून ठेवलेलं धान ओलाव्यानं नष्ट झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात शिक्षणाचा इतिहास आणि दलित, आदिवासी आणि महिलांची मुक्तता या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय इंटरचेअर कार्यक्रम पार पडला. डॉ. बाबासाहेब आंबेडकर अध्यासन विभाग आणि सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या कार्यक्रमात जेएनयूचे प्राध्यापक सुरेश बाबू यांनी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन केलं. नागपूर जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नागपूर तसंच मॉडेल करिअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या रोजगार मेळाव्याचं आयोजन जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, प्रशासकीय इमारत क्रमांक 2, दुसरा माळा, A wing, civil lines, Nagpur इथं करण्यात आलंय. वाशिम जिल्हा पोलीस दलातील महिला पोलीस कर्मचारी संगीता ढोले हिनं दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन इथं झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025मध्ये भारतासाठी सुवर्ण आणि कांस्य पदक जिंकत देशाचा तिरंगा जागतिक स्तरावर फडकवला आहे. 47 किलो वजन गटात क्लासिकल आणि इक्यू पॉवरलिफ्टिंग प्रकारात तिनं ही कामगिरी केली. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान T20 सामन्यांच्या मालिकेतला आजपासून सुरुवात होते आहे. 5 सामन्यांपैकी पहिला सामना आज कॅनबेरा इथं खेळवला जाणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी 1:45 वाजता सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.